पंचवीस नोव्हेंबर. विषयांना शरण न जाता भगवंतास शरण जावे. भगवंताचे अस्तित्व जेथे पाहावे तेथे आहे. भगवंताचे वर्म ओळखायला मी कसे वागावे हे प्रथम पाहावे. भगवंत आहे की नाही हे जाणण्याकरिता आपल्याला बुद्धी दिली आहे. भगवंत निश्चित आहे हे काहींना अनुमानाने कळले. आपण त्यांचे आप्त वाक्य प्रमाण मानले. भगवंताचे अस्तित्व जर निश्चित आहे तर त्याची ओळख तरी कशी करून घ्यावी? खरोखर जन्ममरणापासून मुक्त होण्याचा मार्ग जो आपल्याला दाखवितो तो खरा आप्त. भगवंताला सर्वात अधिक काय आवडते हे संतांनी सांगून टाकले, ते म्हणजे आपण सर्व काही म्हणजे विषय, वासना इत्यादी सोडून भगवंताला शरण जावे. आपण नेहमीच विषयांना शरण जातो, मग भगवंतास शरण जाण्यास भिण्याचे काय कारण? भगवंतास जो शरण गेला त्याला जगाची भीतीच नाही उरत. सर्व चमत्कार करता येतात, पण भगवंतास शरण जाणे फार कठीण आहे. बीजगणितामध्ये उदाहरण सोडविताना एक अज्ञात क्ष घ्यावा लागतो. उदाहरणाचे उत्तर येईपर्यंत त्या क्षची खरी किंमत काय आहे हे आपल्याला कळत नाही, पण तो घेतल्याशिवाय चालत नाही. त्याप्रमाणे जीवनाचे कोडे सोडविण्यासाठी आज अज्ञात असा भगवंत आपल्याला गृहीत धरलाच पाहिजे. त्या भगवंताचे खरे स्वरूप जीवनाचे कोडे सुटेल त्यावेळी आपल्याला कळेल. आपण जिना चढतो ते जिन्यासाठी नसून वरच्या मजल्यावर जाण्यासाठी असते. वरच्या मजल्यावर जाणे हे साध्य असून जिना हे त्याचे साधन आहे. त्याचप्रमाणे तीर्थयात्रा, व्रते, नेमधर्म ही साधने असून परमेश्वर प्राप्ती हे आपले साध्य आहे. आपण परमेश्वर प्राप्ती बाजूलाच राहिली आणि आपण साधनालाच घट्ट धरून बसलो आहोत. याला काय करावे? मूळ भगवंत हा निर्गुण, निराकार व अव्यंग आहे, पण मनुष्य त्याला आपल्या कल्पनेमध्ये आणतो. आपल्या ठिकाणी असणारे गुण पूर्णत्वाने त्या भगवंताच्या ठिकाणी आहेत अशी आपण कल्पना करतो. याचा अर्थ असा की आपण प्रथम भगवंताला जडामध्ये पाहतो आणि मग त्याच्या नामाकडे जातो. भगवंताने केलेली ही सृष्टी आहे तशी सर्व जरूर आहे, तिच्यामध्ये बदल करायला नको, बदल आपल्यामध्ये करायला हवा. सृष्टी आपण घ्यावी कशी हे आपल्याला माहिती पाहिजे.
आपले सगळे जीवन जर भगवंताच्या हातामध्ये आहे तर मग जीवनातील सर्व घडामोडी त्याच्याच हातात आहेत, यात शंका कोणती? झाडाच्या मुळांना पाणी घातले की त्याच्या सर्व भागांना ते पोचते. तसे भगवंताचा विसर पडू न दिला म्हणजे सर्व काही होते. श्रीराम जय राम जय जय राम. आजचा सुविचार. जो झाला रामभक्त तेथेच माझा जीव गुंतत. मला रामभक्ता विन काही, सत्य सत्य जगी कोणी नाही. जय श्रीराम.